नमस्कार मी अक्षदा महाराष्ट्र एक्सप्रेस टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक गुन्हेगारी जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी माजी नगरसेवक शरद पावशे यांचा वाढदिवस समाज कार्यातून साजरा माजी नगरसेवक शरद पावशे यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी लोकांची चांगलीच गर्दी दिसून आली कार्यक्रमाची सुरुवात पारंपरिक पद्धतीने केक कापून करण्यात आली आणि या क्षणाला साक्षीदार राहण्यासाठी परिसरातील नागरिक कार्यकर्ते महिला मंडळ युवा वर्ग आणि विशेषतः विभागातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते त्यांच्या चेहऱ्यावरील समाधान आणि आनंद हे शरद पावशे यांच्या कार्याचे जिवंत उदाहरण होते यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत समाजोपयोगी उपक्रमांचे देखील आयोजन करण्यात आले दिवसभर त्यांच्या कार्यालयात विविध उपक्रम राबवले गेले काही आरोग्य विषयक काही सामाजिक तर काही गरजूंना मदतीचे हात देणे लोकांचे सुखदुःख हेच आपले कर्तव्य या तत्वावर काम करणारे शरद पावसे हे आजही कोणत्याही प्रसंगात सर्वसामान्य माणसाच्या मदतीसाठी तत्पर असतात म्हणूनच त्यांच्या वाढदिवसाला अशी उत्स्फूर्त गर्दी झाली जणू काही हा वाढदिवस नव्हे तर एक सामाजिक उत्सव झाला होता या मंचावरून शरद पावसे यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देताना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी सदैव अशीच लोकांची साथ लाभो हीच प्रार्थना तसेच या कार्यक्रमात प्रसंगी विशेष म्हणजे यावेळी मित्रपरिवार त्यांच्या परिसरातील ज्येष्ठ नागरिक आजी माजी नगरसेवक सामाजिक शैक्षणिक मेडिकल उद्योजक समाजसेवक कार्यकर्ते पदाधिकारी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते शरद दादा पावसे हे कुठेही काहीही अडचण आली कोणताही आमच्या पूर्ण एकशे एक वॉर्ड मध्ये तर ते नेहमी कार्यरत असतात आणि रात्र बघत नाही दिवस बघत नाही नेहमी ते समाज कार्यासाठी पुढे असतात आमच्या दादांबद्दल बोल, जेवढं बोलावं हो, तेवढं कमीच आहे म्हणून आज आम्ही सगळ्या महिला मंडळ दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी जमलेलं आहोत प्रभाप कर्मांग एकशे एक शेक चे माजी नगरसेवक आमचे ज्येष्ठ नेते लाडके नेते शरद पावशे यांचा वाढदिवस आम्ही नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे आज या ठिकाणी साजरा करत आहोत एवढे कार्यकर्ते आमचे उत्साह आणि दरवर्षी एवढ्यासाठीच येतात की त्यांच्यातलं आमच्याशी असलेलं नातं कार्यकर्त्यांशी खूप गाढ आहे त्याच्यामुळे सर्व कार्यकर्ते जेव्हा जेव्हा शरद दादा आम्हाला बोलवतील तेव्हा तेव्हा आम्ही उपस्थित राहतो कोणत्याही कार्यासाठी असतो त्यांच्याबरोबर आणि आज वाढदिवसाच्या निमित्ताने हे सर्व आमचे महिला कार्यकर्ते तरी आज तरी कमीच आहेत याच्यापेक्षा जास्त संख्या असते पण आज कमी आहेत तरी पण ते उच्च काम वेळात वेळ काढून आमच्या सगळ्या महिला कार्यकर्ते सुद्धा दादांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आलेले आहेत तर माझ्या कार्यकर्त्यांच्या वतीने आपल्या शरद दादांना खूप खूप वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा पुढील त्यांचं आयुष्य सुखाचं भरभरायटीचं समृद्धीचं जावं हीच आमची आणि आम त्यांच्याकडून आम्हाला हीच अपेक्षा आहे की त्यांनी समाजसेवा ही अशी करावी की याच्यापेक्षा जास्त नाव होऊन आणखी जास्त कार्यकर्ते जमा होतील प्रत्येक वेळेला हीच प्रार्थना तर या अत्या शहरातील महत्वाच्या घडामोडी अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेलांगाबायला विसरू नका आमचे एकच ध्येय आम्ही तुझ्या सोबत तर पुन्हा भेटू या धन्यवाद